रुपीनगर शिक्षण प्रसारक मंडळाच्या या ज्ञानदीप विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा शिक्षक प्रबोधन वर्ग संपन्न होत असताना व्यासपीठावर उपस्थित असणारे, खरं तर ज्यांचा अनुभव मोठा आहे, ज्यांचं पदही मोठं आहे, ज्यांचे विचारही मोठे आहे आणि जी माणसंही मोठी आहे, पण त्यांना माझ्यानंतर बोलायला दिलेलं आहे, ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक आदरणीय माजी उपशिक्षण अधिकारी कृष्णकांत चौधरी सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय हरिभक्तपरायण विठ्ठल अण्णा भालेकर, संस्थेचे सचिव. खर तर सोन्याला चकाकी कुणीही आणू शकतो, पण आम्हाला कोणताही धातू द्या त्याचा आम्ही सोनं करून दाखवतो, हा आत्मविश्वास ज्यांच्या ठाई आहे असे सूर्यकांतजी बसे सर, त्याचबरोबर शालेय समितीचे आदरणीय संपतजी भालेकर, भागवतजी चौधरी सर, सुभाषजी चौधरी सर, ज्यांनी परिचय करून दिला आणि ज्यांचंही वाणीवर अत्यंत प्रेम आहे, वाणी लेखणी सोबत करण्याचं काम करतायत ते प्राचार्य सुबोधजी गलांडे सर, नुकतेच आलेले गोवर्धनजी चौधरी मुख्याध्यापक, सन्माननीय मार्गदर्शक, त्याचबरोबर शिंदे सर, एकूणच पुढच्या रांगेत असलेले सर्व पदाधिकारी, मागे उपस्थित असलेल्या सर्व विभागांच्या मुख्याध्यापिका, पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि आपण सर्व प्रेम, प्रज्ञा आणि प्रतिभेच्या प्रांगणातल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे आणि महत्वाचं त्र्याऐंशी वर्षापासून सुरू झालेलं हे रोपटं आज चाळीस वर्षानंतर एक्केचाळीसाव्या वर्षात पदार्पण करतंय. हा ज्ञानाचा दीप ज्यांच्यामुळे तेवतो आहे असे आपण सर्व सन्माननीय शिक्षक वृंद, एकूणच इथे उपस्थित असणारे आपण सर्व शिक्षक या शब्दाची फोड केली तर त्याचा अर्थ आपल्याला कळतो. पण काही गोष्टी अशा असतात, जसं चेंडू पाहिला की आम्हाला गोल दिसतो, पण पृथ्वी की आम्हाला ती गोल आहे की काय ते सहज कळत नाही. ते लक्षात घ्यावं लागतं, समजून घ्यावं लागतं. आपलं गाव आपल्या नजरेत भरतं, पण दुसरं गाव बघायचं असेल तर आपल्याला थोडा उंचावर जावं लागतं. त्याच्या पलीकडचं गाव बघायचं असेल तर अधिक उंचावर जावं लागतं. अगदी परदेशातली काही गावं बघायची असेल तर आपल्याला विमानातून भरारी घेऊन ते उंचावरून बघावं लागतं. म्हणजे काही गोष्टी अभ्यासण्यासाठी एका विशिष्ट उंचीवर गेल्याशिवाय त्याचं आकलन होत नाही. आपण सगळेजण शाळेत शिकत होतो, शिकलो, आता विद्यार्थ्यांना शिकवतो आहे. पण एक गोष्ट महत्वाची आहे, आपण उच्चारावर लक्ष दिलं, आपण उच्चारावर लक्ष दिलं की व्याकरण सुधारतं, पण विचारावर जर दुर्लक्ष केलं तर आकलन मात्र कमी होतं. आपण विचारावर लक्ष केंद्रित केलं तर आकलन सुधारतं, पण व्याकरणातल्या चुका मात्र तशाच राहतात. शिक्षक म्हणून उच्चार आणि विचार या दोघांची सांगड घालणं ही काळाची गरज असते आणि ते काम शिक्षक करत असतात, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणून शिक्षक म्हणजे व्यवसाय नाही, शिक्षक म्हणजे फक्त नोकरी नाही, शिक्षक म्हणजे धंदा नाही, शिक्षक म्हणजे पेशा नाही, शिक्षक ही सेवा आहे, शिक्षक हे व्रत आहे, शिक्षक हा वसा आहे, शिक्षक ही जबाबदारी आहे, शिक्षक ही भूमिका आहे. हे शिक्षकाला जर कळालं नाही तर एखादं माकडाचं पिलू जेव्हा झाडावरून खाली पडतं तेव्हा सगळी माकडं त्याच्या भोवती जमा होतात आणि मध्ये रिंगण करून त्या माकडाच्या पिलाला उभं करतात. प्रत्यक्षात घडतं असं, सगळे माकडं आळीपाळीनं त्या पिलाला मारायला सुरुवात करतात. त्याच्या थोबडात कानाखाली जेव्हा मारतात तेव्हा त्या पिलाला काही कळत नाही, पण ती सगळी माकडं सांगतात, तू माकड आहेस याचा अर्थ झाडावर उड्या मारणं हा तुझा मूळचा स्वभाव आहे, तो स्वभावच तू सोडून दिला तर तू माकड कसला. म्हणून शिक्षक म्हणून आपण आपला मूळ स्वभाव जर सोडत राहिलो तर आपल्याला शिक्षक म्हणायचं कोणी आणि का म्हणायचं हा प्रश्न आपल्या पुढे नक्की उभा राहिला पाहिजे. म्हणून शिक्षक ही भूमिका, शिक्षक ही जबाबदारी, शिक्षक म्हणजे माझं उत्तरदायित्व काय हा विषय आपल्याला जरी रोजचा असला तरी त्याची व्यापकता कशी आहे हे समजून घेणं, हे लक्षात घेणं आणि त्या लक्षात घेण्यातून पाऊल टाकणं ही काळाची गरज ठरते. म्हणून इथं सगळे पुढे बसलेले सगळे माजी मुख्याध्यापक आहेत. बसे सरांपासून चार पाच रांगेत बसलेले आहे. मागे मुख्याध्यापिका आहे, प्राचार्य गलांडे सर आहेत. मुख्याध्यापक म्हटल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, मी सुद्धा प्राचार्य म्हणून काम करतो, कटकटी शिवाय पूर्ण गेला दिवस असं कधी होत नाही. याचा अर्थ कटकट म्हणजे मुख्याध्यापक का, दिवसभरचा ताण म्हणजे प्राचार्य का, हा कधीतरी मुख्याध्यापकांनाही प्रश्न पडत असेल. शिक्षक म्हणून त्या मुख्याध्यापकांच्या खुर्चीत बसल्यानंतर आपल्याला सुद्धा असे दिवस काढावे लागतील हे जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा आपण मात्र काहीतरी चौकट ठरवून घेतो. ती चौकट लक्षात घेत असताना सर्वात महत्वाची भूमिका माझ्या लक्षात येते की मुख्याध्यापक, प्राचार्य, संस्था आणि विद्यार्थी यांच्यामधला दुवा असतो. आणि हा दुवा म्हणजे त्याची अवस्था दोऱ्यासारखी असते. जसं फुल सुंदर आहे आपल्याला माहिती आहे, पण फुलांना एकत्र गुंफलं की सुंदर पुष्पहार तयार होतो, त्याचं सौंदर्य अधिक वाढत असतं, पण तेवढ्यावर ते थांबत नाही. ज्या दोऱ्याने या फुलांना गुंफलंय तो दोरा मात्र आपल्याला कधी दिसत नाही. मुख्याध्यापकाची, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची अवस्था अशी होत असते आणि म्हणून त्या दोऱ्याची भूमिका कधीतरी आधी समजून घेतली की आपल्या लक्षात येईल ही गोष्ट अशी असते. आणि म्हणून हे सगळं मांडत असताना, ही भूमिका सांगत असताना शिक्षक खरं तर आपण त्रिकोण शिकवतो मुलांना, त्रिकोणाचे तीन बिंदू पाहिल्यानंतर वरचा शिरोबिंदू आहे, तिथं बालक असतो म्हणजे विद्यार्थी असतो. खालच्या दोन शिरोबिंदूवर एका बाजूला पालक आहे आणि दुसऱ्या बाजूला चालक म्हणजे शिक्षक आहे. बालक जर घडवायचा असेल तर आपल्याला पालक आणि चालक यांची युती व्यवस्थित घ्यावी लागते. ती युती व्यवस्थित झाली की तर बालकाची वाढ होत असते. पण वाढवणं गोष्ट वेगळी आणि घडवणं गोष्ट वेगळी आहे. वाढवणं खूप सोपं आहे. आपण सगळे शिक्षक पालक आहोतच. स्वतःच्या घरातल्या मुलांना वाढवत असताना त्यांना घडवणं ही समस्या आपल्या घरातून जर सुरू होत असेल तर आपण ज्या शाळेत, ज्या विद्यालयात काम करतोय तिथला विद्यार्थी सुद्धा घडवायचा आहे. हा विचार करत असताना त्याच्या जबाबदाऱ्या, भूमिका लक्षात घेणं ही काळाची गरज ठरते. एनईपी आलंय, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे. पॉलिसीमध्ये शिक्षकाची भूमिका वेगळी होताना दिसते आहे. पण मला कधीतरी विचार येतो, माझे आजोबा पणजोबा जेव्हा शिकत होते शाळेमध्ये ते सुद्धा सांगतात, काही आपले आजोबा पणजोबा जर जिवंत असतील तर विचारा, ते सांगतात की आम्हाला शाळेत शिकवलं जायचं भारत विकसनशील राष्ट्र आहे. आमचे वडील मामा काका जेव्हा शिकले ते सुद्धा सांगतात की आम्हाला शाळेत शिकवलं जायचं भारत विकसनशील राष्ट्र आहे. आपण सगळे शाळेत शिकलो, आपल्यालाही शाळेत शिकवलं गेलं भारत विकसनशील राष्ट्र आहे. आता आम्ही स्वतः मुलांना शिकवतो तेव्हा आपण शिकवतो भारत विकसनशील राष्ट्र आहे. आपली मुलं शाळेत जात आहेत त्यांना शिकवलं जात आहे भारत विकसनशील राष्ट्र आहे. इथं काही वयस्कर ज्येष्ठ माणसं आहेत, त्यांची नातवं शाळेत जात आहेत, त्यांना सुद्धा शिकवलं जात आहे भारत विकसनशील राष्ट्र आहे. मग पाच पिढ्या इथल्या शिकतायत तेव्हा आपल्या प्रत्येकाला शिकवलं गेले भारत हे विकसनशील राष्ट्र आहे, भारत विकसित राष्ट्र आहे. हे आपल्याला कधी शिकायला मिळेल हा प्रश्न आपल्याला कधी पडला का? शिक्षक म्हणून हा प्रश्न जर आपल्याला पडला तर त्याचे उत्तर आपण नक्की शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते केली पाहिजे असं मला जेव्हा वाटतं तेव्हा ही सगळी जबाबदारी शिक्षकावर येऊन पडते आहे. शिक्षक हा समाजाचा कणा आहे, शिक्षक हा विद्यार्थ्यांचा खरं तर आदर्श आहे, शिक्षक येणाऱ्या पिढ्यांना घडवणारा प्रमुख घटक आहे. मग या शिक्षकालाच जर आपली भूमिका कळाली नाही किंवा त्या भूमिकेतून जर आपण अध्यापन करत नसलो तर आपल्या शिक्षकाला शिक्षणाच्या बाबतीतला आदर्श कसा समजायचा? शिक्षकाला दीड महिन्यात प्रशासनाची भीती वाटत नाही, शिक्षकाला संस्थेची भीती वाटत नाही, शिक्षकाला समाजाची भीती वाटत नाही. याचा अर्थ शिक्षक हा जर भीती न घेणारा असेल तर येणाऱ्या पिढ्या घडवण्यामध्ये हा शिक्षक नेमका कसा विद्यार्थी आणि पिढ्या घडवेल हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून कधीतरी वाटतं आमचे साने गुरुजी साडेसात लाख शिक्षक महाराष्ट्रात, पण महाराष्ट्रावर प्रभाव टाकू शकत नाही. एकटे साने गुरुजी महाराष्ट्राला आजही प्रभावित करत आहेत. याचा अर्थ साने गुरुजींनी आम्हाला कोणता मंत्र दिला, साने गुरुजींनी आम्हाला काय शिकवलं, साने गुरुजींनी कोणता वसा जपला, साने गुरुजींनी कोणतं व्रत घेतलं, साने गुरुजींची भूमिका काय होती, हा कधीतरी आपला विचार महत्वाचा वाटतो. आता साने गुरुजी बाजूला झाले आणि नाणे गुरुजी तयार झाले, कारण मधल्या काळात सुपर थर्टी नावाचा एक चित्रपट आला होता, त्यामध्ये प्रीमियम टीचर ही संकल्पना आलेली आहे. प्रीमियम टीचर म्हणजे व्यावसायिक किंवा प्रोफेशनल टीचर्स असा जर भूमिकेचा तो चित्रपट आपण कधीतरी पाहिला तर असे शिक्षक आल्यानंतर नेमकं काय होणार आहे. त्याच्या आधी एक चित्रपट आला थ्री इडियट, त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे, अगर लड़का पैदा हुआ तो इंजीनियर बनेगा और लड़की पैदा हुई तो डॉक्टर बनेगी. डॉक्टर आणि इंजिनियर फक्त राष्ट्र चालवतील का, डॉक्टर आणि इंजिनियर फक्त राष्ट्र घडवतील का, हा प्रश्न कधीतरी लक्षात आला की मग आपल्याला कळतं शिक्षक म्हणून आपल्याला फक्त डॉक्टर आणि इंजिनियर घडवून चालणार नाही, शिक्षकांनी कलावंत घडवले पाहिजे, शिक्षकांनी विचारवंत घडवले पाहिजे, शिक्षकांनी खेळाडू घडवले पाहिजे. आणि म्हणून असे सगळ्या क्षेत्रातले नागरिक घडवण्याचं, आदर्श नागरिक बनवण्याचं काम आपण सगळे जर करत असू तर आपल्या भूमिकेवर आपण ठाम राहिलं पाहिजे. आपल्या जबाबदाऱ्या आपल्याला नक्की कळायला पाहिजे. अकरा ते पाच शाळा आहे याचा अर्थ आपली जबाबदारी फक्त एवढ्याच वेळेची आहे का? हाही प्रश्न आहे. पाचच्या नंतर आज संध्याकाळी पाच वाजले आणि उद्या अकरा वाजेपर्यंत सुद्धा आपण शिक्षकच असतो की फक्त शाळेत नसतो. याचा अर्थ आपण समाजातही शिक्षक असतो. आपल्याकडे समाज जेव्हा शिक्षक म्हणून बघतो तेव्हा तो असं म्हणत नाही की तू शाळेत आहे का तू बाहेर आहे. काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती की शिक्षकांची खरं तर चारित्र्य पडताळणी होणार आहे. शिक्षकांची चारित्र्य पडताळणी होणार आहे ही बातमी आल्यानंतर शिक्षकाला वाईट वाटण्याचं काय काम आहे हा माझ्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न होता. आणि माझ्या लक्षात आलं, जर शिक्षक चारित्र्य संवर्धन करत नसेल, शिक्षक चारित्र्यावर जर चिंतन करत नसेल तर तो शिक्षक समाजाच्या समोर आरसा म्हणून, विद्यार्थ्यांचा आदर्श म्हणून कसा उभा राहील हाही एक मोठा प्रश्नच आहे. आणि म्हणून साने गुरुजींचं नाव आपण जेव्हा जेव्हा घेतो ना तेव्हा साने गुरुजींच्या वर्गामध्ये मामलेदाराचा मुलगा शिकत होता आणि मामलेदाराच्या मुलाचं शाळेतल्या वर्गामध्ये लक्ष नाही हे जेव्हा साने गुरुजींच्या लक्षात येतं तेव्हा मामलेदाराला पत्र साने गुरुजी पाठवतात. आता असं कधी काही होणार नाही. त्या काळात मामलेदार हे पद मोठं असायचं, शिक्षकाच काय मुख्याध्यापकांनाही घाम फुटायचा अशी पदं होती. आताही पदं आहेत, पण पदावर गेल्यानंतर माणूस काय विचार करतो हे वेगळा भाग आहे. पण मामलेदाराला जेव्हा त्या साने गुरुजींनी पत्र पाठवलं की आपल्या मुलाचं वर्गात लक्ष नसतं, मामलेदारांनी चिठ्ठी पाठवली, शाळेत सहा तास तुम्ही शिक्षक म्हणून काय करता? आणि मग साने गुरुजींनी पुन्हा उत्तर पाठवलं, अठरा तास तुम्ही पालक म्हणून घरी मुलाचे पालक म्हणून काय जबाबदारी पार पाडता याचं उत्तर मला हवं आहे. तेव्हा मामलेदाराला शाळेत यावं लागलं. साने गुरुजी कालही आदर्श, आजही आदर्श, भविष्यातही आदर्श का राहतील? कारण त्यांनी आपली जबाबदारी, आपली भूमिका आणि आपण घेतलेले व्रत काय आहे याची पुरेपूर जाणीव ठेवून प्रत्येक पाऊल टाकलं होतं. हे महत्वाचं आहे. आता शिक्षकांकडे पाहिलं, अशी एखादी अडचण आली की बाकीचे शिक्षक पालकांना भडकून सांगतात की त्या शिक्षकांच्या विरोधात आंदोलन करा, कितीतरी शाळेमध्ये हे प्रकार चालू आहे. याचा अर्थ शिक्षक म्हणून आपण एक नसतो, शिक्षक म्हणून आपल्या भूमिकेवर आपण ठाम नसतो, शिक्षक ही जबाबदारी आपल्याला सखोल कळाली नसते की काय, हा प्रश्न उभा राहतो. आणि म्हणून हे सगळं गरजेचं आहे.